पुणे महापालिका निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर तिकिटाच्या अपेक्षेनं एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाणाऱ्यांची संख्या कमालीची वाढली आहे. मात्र ज्या पक्षानं आपल्याला आमदार केलं, ज्या पक्षाची निशाणीच आपल्या हक्काच्या प्रभागातून गायब करण्याचं काम शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे पुण्यातील एकमेव आमदार बापूसाहेब पठारे यांच्याकडून होताना दिसतंय. बापूसाहेब पठारे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून पुण्यातील एकमेव आमदार म्हणून निवडून आले आहेत. मात्र त्यांचा मुलगा, सुनबाई आणि भाचे मंडळी भाजपमध्ये गेले आहेत. पठारे यांचा मुलगा सुरेंद्र पठारे यांना प्रभाग क्रमांक चार मधून भाजपकडून उमेदवारी निश्चित झाली आहे. तर त्यांच्या सुनबाई ऐश्वर्या सुरेंद्र पठारे यांना प्रभाग तीन मधून उमेदवारी देण्यात आली आहे. तर पठारेंचे भाचे संतोष भरणे यांच्या पत्नीलाही प्रभाग क्रमांक चार मधून उमेदवारी मिळाली. त्यामुळं खराडी वाघोली प्रभाग चार मध्ये सुरेंद्र पठारे, तृप्ती संतोष भरणे, संदीप सातव आणि सत्यजित बनसोडे यांची उमेदवारी निश्चित केली आहे. तर शेजारील विमाननगर प्रभाग तीन मध्ये ऐश्वर्या सुरेंद्र पठारे, प्रीतम खांदवे, रामभाऊ दाभाडे, अनिल सातव आदी उमेदवार रिंगणात आहेत. विशेष म्हणजे हेच आमदार साहेब राष्ट्रवादीच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत होते. मात्र त्यांच्याच कुटुंबातील सदस्य भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत. विशेष म्हणजे बापूसाहेब पठारे खराडी या गावातील सरपंच, नगरसेवक राहिले आहेत. मात्र आता त्यांच्या कुटुंबातील सदस्य इतर पक्षातून निवडणूक लढवत असल्यानं त्यांचं या भागातील वजन कमी झालंय का किंवा हक्काच्या प्रभागात स्वतःचा पक्ष वाढवायचा नाही का, असा सवाल उपस्थित होतोय. एका बाजूला भाजपचे नेते, आमदार पक्ष वाढवण्यासाठी आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीचे पुण्यातील एकमेव आमदार असलेले बापूसाहेब पठारे यांच्या मतदारसंघातून पक्षचिन्ह तुतारीच गायब झाल्याचं चित्र आहे. ज्या पक्षातून आणि निशाणीवर आपण आमदार झालो त्या पक्षातून किंवा निशाणीवर आपल्या घरातील सदस्य उभे न राहता कट्टर विरोधक असलेल्या भाजपमधून निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं पठारे यांना आपल्या पक्षावर विश्वास नाही का आणि पक्षातील निर्णय प्रक्रियेत सहभागी होण्याचा नैतिक अधिकार पठारे यांना आहे का, यावर देखील पक्षात कुजबूज सुरू आहे. बापू पठारे यांचा पक्षांतराचा इतिहास पाहिला तर आपल्याला ते असं का करतात याचं आश्चर्य वाटणार नाही, कारण ते आधी काँग्रेसमध्ये होते, नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा प्रचाराच्या वेळी अचानक राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये उडी घेतली. त्यानंतरच्या विधानसभेच्या उमेदवारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला. आता त्यांचं संपूर्ण कुटुंब भाजपमध्ये गेले असा एकूण पठारेंचा राजकीय प्रवास राहिलाय. त्यांनी याबाबत आपला मुद्दा मांडला असताना मुलगा स्वतंत्रपणे निर्णय घेण्यास सक्षम असल्याचं सांगत आपण मात्र तुतारीचा किंवा तुतारीसोबत असलेल्या पक्षाचा प्रचार करणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. मात्र त्यांच्या स्वतःच्या घरच्या खराडी या प्रभागामध्ये त्यांचा मुलगा सुरेंद्र हा भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहे.
तर त्यांच्या सुनबाई ऐश्वर्या सुरेंद्र पठारे या शेजारच्या विमाननगर वाघोली या प्रभागातून निवडणूक लढवणार आहेत. दरम्यान भाजपनं आमदार किंवा खासदार यांच्या नातेवाईकांना जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उमेदवारी न देण्याचा निर्णय घेतलाय. मात्र राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार असलेल्या बापू पठारे यांच्या घरातील मुलगा, सून आणि भाचे या तिघांनाही भाजपनं उमेदवारी दिली. त्यामुळे आता बापूसाहेब पठारे हे कोणाचा प्रचार करणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर मंडळी, पुण्यातील या राजकीय घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi फॉलो करा.